Solapur जिल्ह्यातल्या सांगोला तालुक्यातल्या लोणविरे गावची बच्चे कंपनी water cup स्पर्धा सुरू झाल्यापासून एकही दिवस घरी न राहता दररोज श्रमदानाला येते. सांगलीतील पोसेवाडीचे बाळा जाधव हे ब्याण्णव वर्षाचे गृहस्थ दररोज श्रमदानाला येतात. आजोबांचा हा उत्साह तरुणांना लाजवणारा आहे. अकोला जिल्ह्यातील पातूर तालुक्यामधील शिर्ला गावी राज्य पोलीस training अकादमीच्या दोनशे जवानांनी मिळून shramdaan केलं. पातूर तालुक्यातील पांगरताठी येथील सरपंच सौ सीताबाई चव्हाण यांनी त्यांच्या पाच वर्ष कालावधीत मिळणारं मानधन चोवीस हजार पाचशे रुपये गावातील जलसंधारणाच्या कामासाठी दिलं. वाशिम जिल्ह्यामधील कारंजा तालुक्यातल्या काकड शिवणीच्या ग्रामस्थांनी आणि श्रमकऱ्यांनी शेतात झोपड्या तयार करून राहायला सुरुवात केली आहे आणि रात्रीचा मुक्काम शेतातच असा दोनशे श्रमकऱ्यांनी संकल्पही केलाय. maharashtra दिनी झालेल्या महाश्रमदानात परांडी दिवाणी न्यायालयाचे न्यायाधीश, परांडा विधितज्ञ संघ आणि न्यायालयातील कर्मचारी यांनी परांडा तालुक्यातील बोडखा गावी जाऊन दोन तास shramdaan केलं. पुण्यातल्या वाघोली संकुलात शिकलेल्या बीजेएसच्या माजी विद्यार्थ्यांनी मेळघाटात असलेल्या आपल्या मूळ गावामध्ये झालेल्या महाश्रमदानात भाग घेऊन तिकडच्या कुपोषण आणि दुष्काळ या समस्यांशी झगडण्याच्या प्रयत्नाला मनापासून साथ दिली. वर्धा जिल्ह्यातील बोथडी गावाचे मंदार कंगाले दुष्काळग्रस्त शेती, दहा वर्षाचा दिव्यांग मुलगा अशा संकटांशी झुंजत असतानाही त्यांनी गावातील फक्त तीन महिलांच्या मदतीनं श्रमदानाला सुरुवात केली. त्यांची ही जिद्द पाहून इतर गावातील लोक त्यांना मदत करायला येऊ लागले आहेत. एवढंच नाही तर दहा मेला एकवीस दिव्यांग लोकांनी गावात shramdaan करून त्यांचा उत्साह वाढवला. सांगली जिल्ह्यातील खानापूर तालुक्यामधले पोरेगावचे आप्पासो तेली एका अपघातात आप्पांना आपला हात गमवावा लागला, पण असं असून सुद्धा आप्पा आपल्या जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर shramdaan करतायत.